येऊ शकले नाहीत, पालक सहकार मंत्री देखील येऊ शकले नाही. त्याच्याबद्दल कृपा करून कुणी गैरसमज करून घेऊ नये अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. सातारा जिल्ह्याची तसं बघितलं तर भौगोलिक परिस्थिती त्याच्यामध्ये अतिशय टोकाची विविधता आहे. जिल्ह्याच्या पश्चिमेला महाराष्ट्र महाबळेश्वर आहे, जावळी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर अतिपावसाचे तालुके, तर पूर्वेला माण खटाव सारखे अतिशय दुष्काळी अशा प्रकारचे तालुके आणि अशा वैविध्यपूर्ण भागातल्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, ग्रामीण भागाच्या विकासाच्या करता दूरदृष्टी असणाऱ्या तत्कालीन नेतृत्वाने आपल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन केली आणि त्यातून शेतकऱ्यांच्या, जिल्हावासियांच्या आर्थिक विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मी पण पहिल्यापासून बघत आलेलो आहे, जसं चव्हाण साहेबांनी, जसं बाळासाहेब देसाई साहेबांनी, त्याचबरोबर किसन वीरांनी आणि रघुनाथ पाटलांनी यांनी जसे रोपटं वाढ लावलं, त्याच्यात सुरुवातीला यांनीच मार्गदर्शन केलं. अनेक वर्ष ही बँक नावारूपाला येण्याच्या करता यांनी अतिशय परिश्रम घेतले. माझ्या आधी काहींनी सांगितलं, एक आर्थिक शिस्त. मी आपल्याला सांगतो, विकास सोसायटी असो, पतसंस्था असो, कोणती आर्थिक संस्था असो, ते संस्था जर आर्थिक शिस्त लावली तरच ती टिकते. जरा आर्थिक गडबड झाली तर तिथं घोटाळे व्हायला सुरुवात होते आणि त्याची जबरदस्त किंमत ही माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मोजावी लागते. विशेषतः मी जिल्हा बँकेच्या बद्दल बोलतो. आज मला त्या बँकांची नावं घेऊन कारण नसताना बदनाम करायचं नाही, परंतु आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक बँका अशा आहेत की ज्या तिथल्या संचालक बोर्डांनी नीट लक्ष दिलं नाही, तिथल्या कर्मचाऱ्यांना खरं कळत असतं, अधिकाऱ्यांना कळत असतं. जर काही गडबड सुरू झाली तर पहिल्यांदा अधिकाऱ्यांनाच कळतं की इथं गडबड सुरू झाली. त्यांनी त्याच वेळेस टीडीआरला किंवा संबंधितांना लक्षात आणून दिलं तर दुरुस्त लगेच करता येतं. जर संस्था अडचणीत आली तर त्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना पण त्याची किंमत मोजावी लागते आणि नाहक आमच्या शेतकऱ्यांना पण त्याची किंमत मोजावी लागते. आज अनेक ठिकाणी पीक कर्ज मिळत नाही अशा प्रकारच्या तुमच्या माझ्या राज्यातल्या काही जिल्हा बँका आहेत. आम्ही त्याच्यात नाबार्डच्या माध्यमातून कुठे राज्य सरकारची हमी देऊन काही ना काही मार्ग काढायचा प्रयत्न करत असतो, परंतु दुर्दैवाने तिथं जे काही नवीन नियमावली ठरलेली आहे, आखलेली आहे, त्याच्यात ते बसत नाही आणि मग अडचणी येतात. त्याकरता माझी नितीन पाटील असतील, त्यांचा संपूर्ण संचालक बोर्ड असेल, त्या सर्वांना विनंती आहे त्याला पुढं कदापि दृष्ट लागू न देण्याचं काम यांनी पण करावं आणि तुम्ही पण सभासदांनी करावं, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कारण असंच आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, बघता बघता पुढे शंभर वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेस शतकोत्सव कार्यक्रम निश्चितपणे केला जाईल. त्यावेळेस सर्वांनी हजर राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पण काय होईल ते सांगता येत नाही, कारण काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही कुणाचं चालत नाही. शेवटी घडणारी घटना घडत असते, पण हे पुढं चालत राहणार. आज देखील मी ज्या ज्या वेळेस बँकांचा आढावा घेतो, सहकाराच्या बद्दलची माहिती घेतो, सगळ्या बाबतीमध्ये पहिला क्रमांक महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मिळवलेला आहे. इथं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे देखील बसले, त्यांचं डिपॉझिट जास्त आहे, पण बाकीची जे काही त्याच्यामध्ये टप्पे असतात त्यामध्ये आपली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही नंबर एक ची बँक आहे. कारण दैदिप्यमान प्रगतीमध्ये या बँकेची स्थापनेपासून तुम्ही बघितलं तर सतत अवर्ग ऑडिटचा आहे. एनपीएचं प्रमाण सतरा वर्ष शून्य आहे, असं कुठं तुम्हाला पाहायला मिळणार नाही जिल्हा बँकेमध्ये. ते ह्या जिल्हा बँकेने यश मिळवलेलं आहे. वसुलीची टक्केवारी कायम पंच्याण्णव टक्केच्या पुढे आहे आणि शंभरहून अधिक पुरस्कार या बँकेला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. दुष्काळ पडतो, आपण पण दुष्काळाला सामोरं गेलेलो आहे, कधी ना कधी नैसर्गिक संकट येतं, परंतु त्याच्यातनं पण जाऊन सुलाव सुलाखून आपली बँक पुढे त्या ठिकाणी गेलेली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. आपल्या महाराष्ट्राला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एक गौरवशाली अशा प्रकारची परंपरा आहे. ग्रामीण भागामध्ये होणाऱ्या बचतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ग्रामीण भागाचा आर्थिक विकास साधण्याच्या दृष्टीनं या बँकेची स्थापना झालेली आहे आणि या बँकेच्या जिल्ह्याचा आर्थिक, सामाजिक, कृषी, शैक्षणिक, औद्योगिक विकासाला अतिशय मोलाची अशा प्रकारची भूमिका बजावलेली आहे. मित्रांनो, मी मधल्या काळामध्ये मी हे सगळं बघत असतो, काही कुठं अडचणी आल्या तर माझ्या परीनं पण मी मदत करत असतो. आज अमित शहा देखील सहकार मंत्री या नात्याने जेव्हा कधी काही अडचण सांगितली जाते त्यावेळेस सोडवली जाते. आजच मी तुमच्याकडे यायच्या आधी ते मुंबईत आले तर मी त्यांना भेटलो. तुमच्यातले अनेक ऊस उत्पादक शेतकरी आल्यानंतर शिवेंद्र बाबांनी, बाळासाहेबांनी, रामराजेंनी, अनेक सहकाऱ्यांनी मला विचारलं की अजित, एफ आर पीचा दर दर वर्षी वाढतोय पण एम एस पी वाढत नाही. मी अमित भाईंना सांगितलं की अमित भाई काही करा, परंतु आता एम एस पी वाढवा.
कारण आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये चांगला भाव देण्याचा प्रयत्न करतो. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, त्याच्यातनं त्यांचा संसार आणि त्यांच्या मुलाबाळांचं भलं होत असतं. त्याकरता तुम्ही याच्यात लक्ष द्या. ते मला म्हणले, तू बघ, सात दिवसाच्या आत मी एम एस पीचा भाव वाढवून दाखवतो की नाही. ते दाखवल्यानंतर निश्चितपणे ऊसाला चांगला दर मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे देखील माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मी सांगतो. मध्ये मुख्यमंत्री आलेले होते, लाडकी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला मला येता आलं नाही, कारण माझे पण राज्यात दौरे चाललेले. मित्रांनो, यावेळेसचा अर्थसंकल्प सादर करत असताना सभासदांनो फार विचारपूर्वक, मला पण तुमच्यामुळं, आमदारांच्यामुळं, पक्षाच्यामुळं अर्थमंत्री म्हणून दहा वर्ष कामाची संधी मिळाली. त्या दहा वर्षामध्ये मी पण माझ्या परीनं शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असतो. शंभूराज देसाई इथे आहेत, त्यांनाही माहिती आहे की कुठलं खर्चिक बाब असेल तर सीएम डीसीएम विचारतात किंवा काय करायचं, कारण राज्य तर चाललं पाहिजे.
तसं नाही आहे उठून करायचं मग उठून करायचं मग उठून करायचं मग.
प्रगतिशील राज्य, देशातलं नंबर एकचं राज्य, त्याच्यामध्ये उत्पन्न चांगलं आहे.
लाईव्ह चालू आहे सर, उठून करायचं. पुढे जाऊन थांबू का?
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे चाललेलं आहे.
पुढे जाऊन
यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक त्याला शिस्त लावून दिलेली आहे.
पुढे थांबणार आता? पुढे जाऊन थांबू का तिथं? कुठं जाऊन थांबायचं म्हणलं?
सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे त्याची पण शिकवण त्यांनी त्या काळामध्ये दिलेली आहे. अलीकडे काही वाचाळवीर झाले, त्यांच्याकडे लक्ष देण्यात अर्थ नाही, पण आपण सगळ्यांनी एकी करून जातीय सलोखा ठेवला पाहिजे. आणि हे करत असताना माझ्या मनात बरेच दिवस होते, जसं इथं तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचा माझा शेतकरी बसलेला आहे, मला वाटायचं की त्याच्या विजेचं बिल माफ केलं पाहिजे आणि त्याला मोफत वीज दिली पाहिजे. मागे दोन हजार तीन ला आम्ही दिली, त्यावेळेस पण मी मंत्रिमंडळामध्ये होतो, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, आपल्याकडे दुष्काळ होता, झिरो लाईट बिल दिलं. परंतु दोन हजार चार ला पुन्हा विलासराव आले आणि ते म्हणले आपल्याला परवडणार नाही आणि पुन्हा लाईट बिल सुरू झालं. मित्रांनो, आज राज्यामधली परिस्थिती बदलली. शेतकरी बांधवांनो, आज साडेनऊ हजार मेगावॉटची सोलरवर वीज निर्मिती आम्ही सुरू केली. त्याच्यात पस्तीस हजार एकर जमीन दिलेली आहे सरकारी, आणि त्यांचे टेंडर मागवले. साधारण सहा महिन्यामध्ये तुमच्या माझ्या राज्याला नऊ ते साडेनऊ हजार मेगावॉट ही सोलरवरची वीज मिळणार. आपलं टेंभू, ताकारी, म्हैसाळ, जिहे काठापूर, उरमोडी या ज्या काही उपसा सिंचन योजना आहेत त्याच्यावर आपलं बरंच काही अवलंबून आहे. वसना, मांगना, कवठे केंजळ, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. विष्णुपुरी पण आहे तिथं, जी पुरंदर पण आहे, जनाई शिरसाई पण आहे. आम्हाला टप्प्या टप्प्यामध्ये या योजना सोलरवर आणायच्या.
आणि विजेचा भार आम्हाला कमी करायचा. पाणीपट्टी माझा शेतकरी देतो, परंतु विजेचा भार तो त्याला सहन होत नाही. आणि त्या प्रकारे पहिल्या टप्प्यात तीन पाच साडेसातच्या मोटरला आम्ही वीज माफी दिली. चौदा हजार नऊशे, जवळपास पंधरा हजार कोटी मला बजेटमधनं ऊर्जा विभागाला महावितरणला द्यावे लागणार आहे. तशी आम्ही तरतूद केली, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन दिली नाही. पण मी आज तुम्हाला सांगतो, तुमची बरेच वर्षाची मागणी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाची, आम्हाला निम्म आठवडा दिवसा निम्मा.